मागील 10 वर्षामध्ये जर बघायचं म्हणलं तर हृदयाचा झटका, ज्याला आपण कार्डियाक अरेस्ट किंवा हार्ट अटॅक ज्याला म्हणतो, याचं प्रमाण खूप अधिक प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आता बघायचं म्हणलं तर त्याची पुष्कळ कारण आहेत, पण त्यामध्ये एक महत्त्वाचं कारण म्हणजे वाढलेला रक्तामधला कोलेस्टेरॉल. तर बघा, आजचा टॉपिक जर तुमचं वय 35च्या पुढे जर ओलांडलं असेल, 35-40 झालं असेल किंवा ऑलरेडी तुम्ही डायबिटीसने ग्रसित आहेत किंवा लठ्ठ झालेला आहात, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण काय होतं पहा, आजचा जो आपला टॉपिक आहे तो लिपिड प्रोफाईल या टेस्टिंगवरती मी आजचा टॉपिक घेतलेला आहे. आता नेमकं लिपिड प्रोफाईल काय असतो, कोलेस्टेरॉल काय असतो, ट्रायग्लिसराईड काय असतो, त्यामध्ये HDL, LDL हे काय आहेत सगळे घटक, हे रक्तामधले खूप महत्त्वाचे घटक आहेत आणि ह्या घटकांचा अभ्यास आजच्या व्हिडिओमधून आपण करणार आहोत. म्हणजे जर तुम्ही लिपिड प्रोफाईल ही जर टेस्ट केली असेल किंवा अशा प्रकारच्या ब्लड एक्झामिनेशन्स केले असतील तर तुमचा रिपोर्ट नेमकं तुमच्या आरोग्याबद्दल काय सांगतो हे आज मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आणि प्रत्येक गोष्टीचं महत्त्व काय, वाढल्यानंतर काय होतं, कमी झाल्यानंतर काय होतं, सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर चला आता कोलेस्ट्रॉल हा आपल्या ब्लडमधला एक फॅट आहे, म्हणजे फ्री फॅट आहे, जे काही आपल्या ब्लडमध्ये सर्क्युलेट होणारे सगळे फॅट्स आहेत, आपल्या रक्तामध्ये फिरणारे फॅट्स आहेत. पण यामध्ये जे हे फॅट्स तुम्हाला दिसायले, जसे की कोलेस्टेरॉल असेल, ट्रायग्लिसेराइड्स असेल, HDL असेल, LDL असेल, हे सगळे फॅट्स ह्यांचं प्रत्येकाचं कार्य वेगळं आहे आणि आपल्या रक्तामध्ये असणारे यांचं प्रमाणसुद्धा वेगवेगळं आहे. आता एक लक्षात घ्या, किंवा ही टेस्ट केव्हा केली जाते, खास करून त्या व्यक्तींमध्ये ही टेस्ट केली जाते ज्या व्यक्तींमध्ये म्हणजे अधिक वेगानं वजन वाढत चाललेलं आहे किंवा थोडं चालल्यानंतर थकवा जाणवणं, घाबरल्यासारखं जाणवणं किंवा अधूनमधून फेंटनिंग झाल्यासारखं, चक्कर आल्यासारखं होणं, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टींची लक्षणं जर दिसून येत असतील तर त्या केसेसमध्ये लिपिड प्रोफाईल नावाची टेस्ट डॉक्टर करायला सांगतात, ज्यामध्ये ब्लडमधला कोलेस्टेरॉल, ट्रायग्लिसराईड, HDL आणि LDL ह्या गोष्टींचा अभ्यास केला जातो किंवा यांचं प्रमाण मोजलं जातो. तर आता पहा, एक एक गोष्ट मी तुम्हाला एकदम सोप्या सरळ भाषेमध्ये क्लिअरली सांगणार आहे की कोणत्या गोष्टीचं महत्त्व काय आहे आणि किती आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया कोलेस्टेरॉल. ज्यावेळेस तुम्ही lipid profile test करता, आता एक लक्षात घ्या, जर तुमचं वय 35च्या 40च्या पुढे गेलं असेल तर तुम्हाला ही टेस्ट प्रत्येकी 6 महिन्यातून एक वेळा करून घ्यायचीच आहे. तुम्ही नॉर्मल असेल, ॲबनॉर्मल असेल तरी त्या कंडिशनमध्ये बरेच पेशंट काय म्हणतात की आम्हाला काहीच त्रास नाही, आम्हाला काहीच होत नाही, मग आम्हाला टेस्ट का करायचं? बऱ्याच जणांचं असं मत येतं, कारण मी पाठीमागील 7 ते 8 वर्षामध्ये हजारो रुग्णांच्या ह्या टेस्ट केले गेले आहेत. ज्या पेशंट्स म्हणतात आम्हाला काहीच त्रास नाही, आम्हाला काहीच होत नाही, त्या पेशंटच्या ज्यावेळेस रँडमली ह्या टेस्ट केल्या जातात तर हे वाढलेले जे आकडे आहेत खूप आश्चर्यजनक असतात आणि खूप घाबरवणारे असतात. आणि अचानकपणे सडनली कधीतरी हार्ट अटॅक येतो, चेस्ट पेन होऊ लागतं, त्यावेळेस एक्झामिनेशन केल्यानंतर लक्षात येतं की हे तर आकडे खूप वाढलेले आहेत.
आणि यांचे वाढलेले आकडे त्या व्यक्तीचा जीव घेणा प्रकारसुद्धा घडवू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी वाढलं असेल तरी काय करायचं आणि वाढवू द्यायचं नसेल तरी काय करायचं, हे सगळ्या गोष्टी मी क्लिअर करणार. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण बघूया या ठिकाणी कोलेस्टेरॉल. आता cholesterol, triglyceride, HDL, LDL हे सगळे फॅट्स आहेत, पण वन बाय वन आपण समजून घ्या कोलेस्टेरॉल काय. तर कोलेस्ट्रॉल हा सुद्धा आता एक लक्षात घ्या, कोलेस्ट्रॉल आपल्या बॉडीच्या फंक्शनसाठी खूप महत्त्वाचा आहे, वेगवेगळ्या फंक्शनसाठी, प्रोटीन किंवा व्हिटॅमिन सिंथेसिससाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. पण ह्या कोलेस्ट्रॉलचा लेवल आपल्या रक्तामध्ये, आणि ही टेस्ट करण्यापूर्वी एक लक्षात घ्या, ही टेस्ट केव्हा करायची, खास करून ही टेस्ट आपल्याला जर करायची असेल तर मॉर्निंगला आपल्याला ब्लड सॅम्पल द्यायचं लॅबोरेटरीमध्ये, म्हणजे साधारणपणे 8 ते 10 तास आपण NBM असणं गरजेचं आहे, म्हणजे नथिंग बाय माउथ, आपण काही खाल्लेलं नसलं पाहिजे, एम्प्टी स्टमक असलं पाहिजे, त्यावेळेस आपण आपलं ब्लड द्यायचं आहे, जेणेकरून हे पॅरामीटर्स ह्या सगळ्या गोष्टींचे ॲक्युरेटली रिपोर्ट्स तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे, रँडमही करू शकता पण त्याच्यामध्ये थोडाफार फरक येऊ शकतो. जर तुम्हाला ॲक्युरेट रिझल्ट्स हवे असतील तर तुम्ही मॉर्निंगला एम्प्टी स्टमकमध्ये ब्लड द्यायचं आणि अशा प्रकारचे एक्झामिनेशन्स करून घ्यायचे. खास करून अशा प्रकारच्या एक्झामिनेशनसाठी 500 ते 600 रुपयांचा खर्च तुम्हाला पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरीमध्ये येतो, ज्यामध्ये सगळे रिपोर्ट्स तुम्हाला मिळणार आहेत आणि तुमच्या हृदयाचं आरोग्य आणि तुमच्या ब्रेनचं आरोग्यसुद्धा यामधून आपल्याला समजणार आहे. तर चला कोलेस्ट्रॉल बघूया आपण फर्स्ट ऑफ ऑल. तर पहा, कोलेस्ट्रॉल हा जो घटक आहे, हो हा, आता हे सगळे घटक आपल्याला आवश्यक आहेतच, पण हे जर अति होत असतील आपल्या रक्तामध्ये तर ते घातक आहे. आता एक लक्षात घ्या, हे तर फॅट्स आहेत. कोलेस्ट्रॉल साधारणपणे जर बघायचं म्हणलं तर 200 मिलीग्राम प्रत्येकी डेसिलिटरपेक्षा कमी असायला पाहिजे. आता 200 मिलीग्राम प्रत्येकी डेसिलिटर म्हणजे काय भानगड आहे, हा 200 फिगर ही इथपर्यंत आपल्याला समजलं. मिलीग्राम म्हणजे मिलीग्राम पर प्रत्येकी डेसिलिटर, डेसिलिटर म्हणजे साधारणपणे 100 ml रक्तामध्ये हे यापेक्षा कमी, 200पेक्षा कमी मिलीग्राम इतकं कोलेस्टेरॉलचा लेवल असायला पाहिजे. अगोदर आपण एक एकच्या रेंज बघूया, नंतर वाढल्यानंतर काय होते सगळ्या गोष्टी आपण वन बाय वन बघूया. त्यानंतर ट्रायग्लिसराईड साधारणपणे बिलो 160 मिलीग्राम पर डेसिलिटर इतका असला पाहिजे, याच्यापेक्षा कमी असायला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर HDL हे साधारणपणे कमीत कमी 40पेक्षा अधिक असायला पाहिजे बरं का, इथं कमी म्हणत नाही मी, 40 मिलीग्राम पर डेसिलिटर इतकं असायला पाहिजे. जर हे 60पेक्षा जर अबोव असेल तर this is much good, म्हणजे हे साधारणपणे हे गुड साईन आहे. ठीक आहे. त्यानंतर LDL, आता हे जे LDL आहे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन आहे. आता या सगळ्या गोष्टी अगोदर ह्या तीन गोष्टी आपण बघणार आहोत. त्यानंतर LDL, आता LDL separately का बघणार आहोत हे नंतर मी तुम्हाला सांगेल. अगोदर ह्या तीन गोष्टी वन बाय वन आपण बघून घेणार आहोत. तर पहा, तुमच्या जर ब्लडमध्ये कोलेस्ट्रॉल टेस्ट केला तर 140, 120, 160 किंवा 200पेक्षा कमी असेल इथपर्यंत ठीक आहे. पण जर हे 200पासून 240, 250पर्यंत जर गेलं आहे तर यावेळेस मात्र तुम्हाला याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, हे वाढत चालेल, इथपर्यंत अधिक धोका नाही, पण हे ॲबनॉर्मलच आहे. ठीक आहे. म्हणजे कोलेस्ट्रॉल काय आहे तर पहा, हे आपल्या रक्तवाहिन्या असतात, आपल्या शरीरामधल्या ह्या सगळ्या ज्या काही रक्तवाहिन्या आहेत, ब्लड वेसल्स आहेत, खास करून आपल्या हृदयाकडे जाणारं ब्लड वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्या, हृदयाकडून बाहेर ब्लड संपूर्ण शरीरामध्ये सर्क्युलेट करणाऱ्या रक्तवाहिन्या, बरोबर आहे, त्यालाच आपण कोरोनरी आर्टरीज म्हणू. तर अशा प्रकारच्या आर्टरीज म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये ज्यावेळेस आपलं रक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रॅव्हल करतं, जात असतं, संपूर्ण शरीरामध्ये रक्त फिरत असतं, तर हे वाढलेला कोलेस्ट्रॉलचा लेवल किंवा वाढलेले हे जे फॅट्स आहेत हे या ठिकाणी आपल्या रक्तवाहिन्यामध्ये जमू लागतात, चिटकून बसतात आणि हे आपल्या रक्तवाहिन्यांना ब्लॉक करू लागतात आणि रक्ताच्या पुरवठ्याला अडथळा निर्माण होतो. हृदयाकडे जाणारा रक्ताचा पुरवठा, मेंदूकडे जाणारा रक्ताच्या पुरवठ्याला अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे हृदयाचे आजार वाढू लागतात आणि हृदयाचा झटका येण्याचे पण चान्सेस अधिक प्रमाणामध्ये असतात. इथंपर्यंत ठीक आहे, ह्याला आपण बॉर्डरलाईन ॲबनॉर्मॅलिटी म्हणतो, म्हणजे जास्त घाबरायचं कारण नाही, पण लक्ष देणं गरजेचं आहे. पण हे ज्या वेळेस 300-350पेक्षा अधिक पुढे जातं त्यावेळेस मात्र तुम्हाला मेडिकल अटेन्शन, एमर्जन्सी मेडिकल अटेन्शनची गरज आहे. म्हणजे तात्काळ यापेक्षा जर लेवल पुढे गेला असेल तर तुम्हाला घरी बसून राहायचं नाही, पण घाबरून पण जायचं नाही तेवढं, कारण इमिजिएटली याचे काही ह्या गोष्टी आपल्याला म्हणजे त्याचे काही अफेक्ट्स आपल्याला दिसत नाहीत, पण तुम्हाला लवकरात लवकर शक्य असेल तेवढे ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. यावरती विविध प्रकारच्या ट्रीटमेंट्स आहेत, काही प्रिव्हेन्शन्स पण आपल्याला बाळगायचे आहेत, ते वन बाय वन सांगणार. प्रिव्हेन्शन ट्रीटमेंट सगळ्यांसाठी जवळपास सारखेच आहेत, पण जर 350पेक्षा अधिक असेल तर हे तुमच्या हृदयासाठी चांगलं नाही. त्यानंतर आपण बघणार Triglycerides. ट्रायग्लिसराइड्ससुद्धा हा एक फॅटचाच घटक आहे, पण हा साधारणपणे 160 मिलीग्रामपेक्षा कमी असायला पाहिजे. हा जर 160 ते 200मध्ये जर गेला असेल तर हे वाढलेलं आहे, सिग्निफिकंटली वाढलेलं आहे, पण घाबरण्यासारखं जास्त नाही. पण हे जर ज्यावेळेस 250पेक्षा अधिक जाऊ लागतं त्यावेळेस मात्र तुम्हाला इमिजिएटली मेडिकल अटेन्शनची गरज आहे, तुम्हाला ट्रीटमेंट घेणं किंवा डॉक्टरांचा सल्ला घेणं तितकंच गरजेचं आहे. ठीक आहे, नाहीतर ॲबनॉर्मॅलिटी सेम ॲज कोलेस्ट्रॉलमध्ये जे आपण बघितले त्या गोष्टी तुम्हाला फेस कराव्या लागू शकतात. त्याच्यानंतर आपण बघूया HDL. आता इथं सगळा खरा खेळ आहे. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी समजल्या तुम्हाला, इझिली सांगितलं मी, तरी काय अडचण असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तुमच्या रिपोर्ट्सबद्दल जरी कन्सल्टेशन हवे असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये डिस्कस करू शकता, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेल. तर पहा HDL कशाला म्हणतात, यालाच आपण म्हणतो high density lipoprotein. High density म्हणजे अधिक घनत्व असलेले, म्हणजे जड असणारे लिपोप्रोटीन्स, म्हणजे हे एक फॅटच आहे ज्यामध्ये प्रोटीन्स आणि फॅट्सचं दोन्हीचं एकत्रितपणे मिश्रण असतं. तर याला HDLला आपण म्हणतो good cholesterol, good cholesterol म्हणतो आपण याला. आता हे जे good cholesterol आहे, नावामध्येच उत्तर आहे, म्हणजे आपल्यासाठी हे चांगले, म्हणजे हे कमी व्हायला नको आहे, हे जास्त असायला पाहिजे. मग जास्त का असायला पाहिजे आपण बघा, जास्त म्हणजे किती, 40पेक्षा अधिक असायला पाहिजे. जर हे 60पेक्षा अधिक असेल तर गुडच आहे. आता तुम्ही म्हणाल जास्तीत जास्त किती असतं, जास्तीत जास्त 60-70पर्यंत असतं, पण हे जास्त झाल्यावर जास्त काय ॲबनॉर्मलिटी येत नाही, कारण जास्त अधिक साधारणपणे मी तर हजारो रुग्ण बघितलेले आहेत, पण त्याच्यामध्ये कधी 60पेक्षा अधिक किंवा 70पेक्षा अधिक गेलेलं खूप कमी केसेसमध्ये असतं आणि 90-100पर्यंत जर गेलं तर त्या केसेसमध्ये मात्र हे थोडंसं ॲबनॉर्मल असू शकतं, पण हे खूप रेअर आहे, जातच नाही. हे good cholesterol तेवढं वाढतच नाही. ठीक आहे, आता हे गुड काय आहे बघूया. त्यानंतर हे LDL यालाच आपण म्हणतो लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स. आता लो डेन्सिटी आणि हाय डेन्सिटी म्हणजे अधिक घनत्व कमी घनत्व, हे थोडंसं पातळ असतं आणि याला म्हणतो आपण bad cholesterol. आता bad cholesterol काय म्हणतो पहा आपण, याचं कारण काय, good cholesterol आणि bad cholesterol. Bad cholesterol जे आहे ते bad cholesterol जे आहे ते आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये इझिली ते एक प्लेक तयार करतं. अशा प्रकारचं हे चिटकू चिटकू बसतं आणि लवकर आपल्या रक्तवाहिन्यांना आर्टरी वेन्सला ब्लॉक करतो आणि हृदयाकडे मेंदूकडे जाणारा रक्तपुरवठा थांबवतो. आणि हृदयाकडे जर रक्तपुरवठा व्यवस्थित जात नसेल तर हृदयाचे आजार जडतात आणि त्यासोबतच हृदयाकडेच व्यवस्थित जात नाही म्हणजे ब्रेनकडे सुद्धा हे ब्लड प्रॉपरली सप्लाय होणार नाही आणि मेंदूकडे जर रक्तपुरवठा प्रॉपर नाही झाला तर विविध प्रकारच्या अडचणींना फेस करावं लागतं. त्यासाठी ह्या गोष्टी मॉनिटर केल्या जातात. आता हे HDL good काय, चांगलं काय, तर हे काय करतं माहिती आहे का, हे बॅड कोलेस्ट्रॉलला कंट्रोलमध्ये ठेवतो आणि त्यासोबतच हे अशा प्रकारच्या ब्लॉकेजला होण्यापासून सुद्धा वाचवतं. आणि रिव्हर्स हे लिव्हरकडे बाकीचे जे बॅड कोलेस्ट्रॉल्स आहेत त्यांना रिव्हर्स लिव्हरकडे नेऊन स्टोअर करण्याचं काम करतं किंवा डिस्कार्ड कमी करण्याचं काम करतं. म्हणून याला आपण म्हणतो this is a good cholesterol. म्हणजे HDL आपल्याला वाढलेलं पाहिजे, कोलेस्ट्रॉल ट्रायग्लिसराईड कमी असायला पाहिजे, त्यासोबतच LDL सुद्धा कमी असलं पाहिजे. आता या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इझिली सांगितले आहेत, म्हणजे सोप्या सोप्या भाषेमध्ये सांगितले आहेत, तरीसुद्धा यामध्ये काय अडचण असेल तर कॉमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. आता हे इथपर्यंत समजलं, ठीक आहे. आता हे वाढू नये किंवा वाढलं असेल तर काय करायचं? जर खूप वाढलेलं असेल, समजा कोलेस्ट्रॉल तुमचं जर 250पर्यंत झालं असेल, 200 ते 250 असेल, तर यासाठी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावंच असं काही कंपल्सरी नाही आहे. तुम्ही एखादा महिना, 1 ते 2 महिने तुम्ही स्वतःला एक लाईफस्टाईल चेंज करून याला कंट्रोल करू शकता. म्हणजे हे सगळे फॅट वाढतात किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अधिक प्रमाणामध्ये ऑइली सबस्टन्सेस म्हणजे ऑइली फूड्स आपल्याला खायचे नाहीत किंवा प्रोसेस्ड फूड्स खायचे नाहीत. प्रोसेस्ड फूड म्हणजे ज्यांना अधिक प्रमाणामध्ये तळलेलं असतं, अधिक प्रक्रिया झालेल्या, मल्टिपल स्टेप असतात कुकिंगच्या, तर त्या ऑइलमधून प्रोसेस्ड केलेले फूड्स आपल्याला टाळायचे आहेत, जंक फूड्स वगैरे टाळायचे आहेत, ज्यामध्ये ट्रान्स फॅट अधिक प्रमाणामध्ये असते आणि फॅट इझिली नष्ट होत नाही, शरीरामध्ये साठलं जातं आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये, आपल्या रक्तवाहिन्यांना डॅमेज करू लागतं. ठीक आहे, जसं हे HDL cholesterol तर प्रोटेक्ट करतं रक्तवाहिन्यांना, पण हे जर HDL कमी होऊ लागलं त्यावेळेस आपल्या रक्तवाहिन्यासुद्धा डॅमेज होऊ लागतात, रक्तवाहिन्या डॅमेज होऊन आपल्याला हृदयाचे आजार जडू लागतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, जंक फूड, ट्रान्स फॅट असणारे म्हणजे प्रोसेस्ड फूड्स आपल्याला टाळायचे आहेत. त्यासोबतच पालेभाज्यांचं सेवन अधिक प्रमाणामध्ये आपल्याला करायचं आहे, नट्स वगैरे आपल्याला आहारांमध्ये समावेश करायचे आहे. त्यासोबतच मॉर्निंगला मिनिमम अर्धा तास आपल्याला थोडंसं वॉकिंग असेल किंवा रनिंग असेल, सायकलिंग असेल, स्विमिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. हे केल्यानं काय होईल, हृदयाकडे जाणारा जो रक्तपुरवठा आहे संपूर्ण शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर वेनं सुधारलं जातं आणि अशा प्रकारचे ब्लॉकेज होण्यापासून त्या ठिकाणी वाचलं जातं आणि ब्लॉकेज झाल्यानंतर हृदयाचा झटका येण्याचे चान्सेस वाढतात. पण ह्या गोष्टी जर तुम्ही डेली अर्धा तास रनिंग, स्विमिंग, वॉकिंग काही जरी केलात न चुकता तर याची रिस्क खूप कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी टळते. ठीक आहे. दुसरी गोष्ट, पण हे केव्हा करायचं, जर हे थोडंफार वाढलं असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला करायचं. जर वाढलेलं नसेलही, तुम्हाला जर वाढू द्यायचं नसेल तर रेग्युलरली अर्धा तास ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. रनिंग, वॉकिंग, स्विमिंग तिन्हीपैकी एक कोणतंही करू शकता. आणि जर ते खूपच वाढलं असेल, 400 450 झाले आणि 350च्या पुढे गेले, त्या केसेसमध्ये मात्र घरी बसून रनिंग करून मी कमी करतो असं ही चूक करू नका, ह्या भानगडीमध्ये पडू नका, सांगणारे काहीही सांगतात. ठीक आहे. तर त्या केसेसमध्ये मात्र तुम्हाला डॉक्टरांकडे इमिजिएटली जायचं. कोणत्या डॉक्टरांकडे? तुम्हाला कार्डिओलॉजिस्टकडे जायचं, हृदयरोगतज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. एक तुम्हाला छोटीशी गोळी चालू होऊ शकते, ती गोळी तुम्हाला कन्सिस्टंट ठेवायची, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय त्याला बंद करायचं नाही. आणि प्रत्येकी 1 ते 1.5 महिन्यानंतर महिन्यामध्ये तुम्हाला हे मॉनिटर करायचं आहे. म्हणजे न चुकता जर तुमचं वाढलं असेल तर प्रत्येकी एका महिन्याला बघत राहायचं की तुम्हाला हे वाढत चाललंय का कंट्रोल होत चाललंय. ठीक आहे. तर या व्यतिरिक्त कुठल्याही अडचणी असेल तर त्या केसेसमध्ये नक्कीच मी तुम्हाला असिस्ट करण्याचा प्रयत्न करेल. कुठल्याही प्रकारच्या शंकेसाठी काय अडचणी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मला विचारू शकता. मी शक्य असेल तेवढं ॲज सून ॲज पॉसिबल लवकरात लवकर तुम्हाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.